Hi friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मज्जा असणार आहात. पावणे बारा झाले आणि पावणे बारा झाले मी अशी निवांत बसली आहे का? <laughs> कारण की मी सध्या खूप जास्त कन्फ्यूज आहे की मी जेवायला काय बनवू. तसं तर मी लेटच स्वयंपाक करत असते, मी अकराच्या नंतर माझा स्वयंपाक सुरू होतो. तर मग आता मी खूप जास्त कन्फ्यूज आहे. आज मला एक दोन दोन तीनच ऑप्शन आहे माझ्याकडं आणि त्यातल्या त्यात ना मी जास्त कन्फ्यूज का बरं झाले, कारण की माझ्याकडं आहे दोन तीनच ऑप्शन आणि त्याच्यामध्ये एक ह्यांना आवडते, एक ह्यांना आवडत नाही. जे ह्यांना आवडतं म्हणजे आईला जे आवडतं ते त्यांना आवडत नाही. म्हणजे ह्या दोघांमुळे ना मी एवढं कन्फ्यूज झाली की सध्या मी असं काय करू. तसं तर आहे ना रात्रीचा थोडासा फोडणीचा भात म्हणजे खिचडी आहे आणि रात्री मी पनीर टिक्का बनवली होते, पनीर टिक्का ग्रेव्ही, तर ती पण आहे थोडीशी. त्यामुळे मग आता जास्त ता म्हणजे जास्त तीन भाजी तर करणार नाही मी, दोन भाजीच करायचं ठरवले, कारण की तीन केलं तर अजून पनीर पण आहे त्याच्यामध्ये, मग अजून एक भाजी केली तर उरण, त्यामुळे मी जसं दोनच भाजी करणार आहे. तर आता मी कन्फ्यूज आहे, तर बघू काय करते काय नाही. आणि आजचा ब्लॉग कसा असणार आहे मला माहीत नाही, पण जे काय असेल तुमच्यासोबत सगळे शेअर करेन मी. तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू बघा. आजचा तर प्रश्न पडला आहे मला, पण उद्याची तयारी मी आत्ताच करून घेतली. म्हणजे वाटाणे पण भिजत घातले आणि मटकी पण, कारण की उसळ पण बनवता येईल आणि जी फ्लावर वाटाणा बटाट्याची भाजी असते ना ग्रेव्ही, तर ती पण बनवून घेईल मी. त्यासाठी ना उद्याचे तर माझं टेन्शन गेलं. पण आता प्रश्न पडलेला काय झालं, दोन तर दोडका होता पण त्यातला एक खराब निघाला. तर मग म्हटलं आता हे एकच दोडका तर काय करू मी. मग ठरवलं की दुसरी भाजी करावीची करावी तर लागणारच आहे. मग आई खातील दोडका, कारण की आई गवारची भाजी खात नाही, गवारची भाजी बनवायचं ठरवलं मी. म्हणजे दोघांचं पण होऊन जाईल, गवार पण म्हणजे ह्यांच्यासाठी होऊन जाईल आणि दोडका आईसाठी होऊन जाईल. आणि बाकी मी विचार करते की डाळ बनवून टाकू जे भातासोबत खाता येईल, कारण की आमच्या इथं रोज भात खातात. जसं की तुम्हाला खूप वेळा सांगितलं की आमच्या इथं दोन्ही टाईम भात असतो. तर मग वरण नाही तर आमटी असं काहीतरी करेल मी. तर असं आता आत्ताचं तर मेनू ठरला आहे बाबा, आजचा तर प्रश्न आता मिटला. काय होतं आहे ना, बऱ्याच वेळा ह्यांचं फिक्स नसतं जेवायला येण्याचं, येतं येतं म्हणतात आणि अचानकच त्यांचं काम निघतं, मग खूप लेट होतो. म्हणजे सकाळचे गेले डायरेक्ट चार पाच वाजता येतात, जेवायचं काही टायमिंग निघून जातो, मग काही जेवत नाही. त्यासाठी ना मी रोज त्यांनी आल्यानंतरच भात लावत असते कुकरला. पण म्हटलं आता मला डाळ लावायचीच आहे, तर मग डाळसाठी आता लावायचं, परत मग लावायचं भातासाठी, किती गॅस वाया जातो. त्यासाठी ना मी आता डाळ भात सोबतच लावून टाकलं आहे. पण मोस्ट ऑफ the time मी नाही करत असं, कारण की कित्येक वेळा तर असं झालं आहे की भात वाया गेला, कारण की भात मी आणि आई तेवढं खात नाही आणि खाऊन खाऊन जरी किती खाल्ला ना दुसऱ्या दिवशी तर तसं ठेवू वाटत नाही, आजचं जेवण उद्या काही करू वाटत नाही. त्यासाठी ना मी जास्त तर भात त्यांनी आल्यावरच लावते. पण आज म्हटलं ठीक आहे जाऊ द्या बघू.
तर मी डाळ भात त्यासोबत लावून टाकले आणि झाली माझी आता गव्हाची भाजी बनवून. मला आहे ना आत्ताच एक कॉल आला की माझं पार्सल आलं आहे आणि मी दोन तीन दिवसापासून वेट करत होती. एक पार्सल लवकर आलं आणि एक थोडंसं लेट झालं, तर काय हरकत नाही. तर आत्ता पार्सल आलं आहे, तर रिसीव करते मी पहिले, आता जाऊन येते आणि नंतर तुम्हाला दाखवते मी दोन मागवले, काय मागवले ना ते तुमच्यासोबत थोड्या वेळानं शेअर करते. तर हे एक पार्सल आहे आणि हे एक आहे. तर पहिले ना मी सगळ्यात आधी हे ओपन करून दाखवते तुम्हाला. खतरनाक पॅकिंग केलेली असते ह्यांनी, कधी लवकर उघडत नाही बघ माझ्याकडनं. हे थोडंसं लवकर उघडलं बोलल्यानंतर. तर हे तुम्हाला बघूनच समजलं असेल की मी काय मागवलंय. तर मी मागवलंय duster. मी थोडं डाऊटफुल होते कशाबद्दल ते तुम्हाला सांगते मी, पण अजून पण आता माहीत नाही कसं आहे काय. अच्छा, हे असं लावायचंय, असं ओपन होतो गोल फिरूनच आणि असंच असं फिटिंग पण होऊन जाते ह्याचे. अच्छा, म्हणजे मी ह्याच्यामध्ये डाऊटफुल होते की हे जी हाईट वाढते ना ह्याची, तर ती नेमकं कशी वाढते. तर हे असंच ओढायचंय फक्त ह्याला. ही झाली पहिली स्टेप. आणखी पाहिजे असेल तर हे आणखी लांब होतं. बापरे, म्हणजे मी हे जे इथून आता मी पकडलंय ना, हे लिटरली फॅनपर्यंत आरामात जातंय. म्हणजे फॅन, छत वगैरे आरामात जाते. खूप उंच आहे, म्हणजे हे ह्या फ्रेममध्ये तर येणार पण नाही. हे बघा हे किती उंच आहे इथून असं भरपूर उंच. आता हे मी आहे ना, आता हे मी पहिले बंद करते ना, ह्याच्याबद्दल तुम्हाला आणखी सांगते. तर हे आपल्याला ना असं बेंड पण करून पुसता येतो. जो पंखा आहे ना, त्या पंख्याच्या वरची जर धूळ साफ करायची असली तर आपल्याला हे बेंड पण करता येतं. आणि म्हणजे जी पंख्याच्या वरची बाजू आहे ना ती अशी आपण खालना असं व्यवस्थित क्लीन करून घेऊ शकतो. म्हणजे भरपूर उपयोगात पडणारी गोष्ट आहे ही. ह्याला परत मग सरळ करून टाकायचं. झालेलं आहे सरळ. आता मी आज नाही करणार, आज मला वेळ नाही आहे. ही डस्टिंग वगैरे ना मी एक दोन दिवसांना करेल, कारण की नवीन गोष्ट आणली आहे तर मग जोपर्यंत ह्याचा काय म्हणते त्याला, उद्घाटन नाही होणार तोपर्यंत मन नाही लागत. त्यामुळे ह्याचं उद्घाटन मी लवकरच करण्याचा प्रयत्न करेन, पण एक दोन दिवस तर नाही जमणार, कारण की उद्या आहे राखीपौर्णिमा, रक्षाबंधन आहे. आणि मग बघू शनिवारी, कारण की आता ॲनिव्हर्सरी येते ना, त्यामुळे थोडंसं आता शनिवार कशाचा, उद्याच शनिवार आहे आणि राखीपौर्णिमा असणार उद्या, आणि संडे येतो मध्ये, आणि संडे नंतर दुसऱ्या दिवशी सोमवार लगेच आमची ॲनिव्हर्सरी. तर मला असं वाटतं दोन तीन दिवस तर ह्याचा उपयोग होणार नाही, तर बघू त्यानंतर मी ह्याचं सांगन तुम्हाला. तर हे आता बाजूला ठेवते आणि दुसरं काय मागवले ना ते सांगते मी तुम्हाला. आता दुसरं मी हे मागवले, money plant आहे, आर्टिफिशियल money plant. तर हा मला आता तुम्हाला तर म्हणजे थोडं बहुत आपलं सजावटसाठी लागतोच, पण हा स्पेशली मला आहे ना खालच्या घरात म्हणजे टी व्ही असते ना त्या रूममध्ये जी बुद्धांची मूर्ती ना तिथं लावायचं होतं मला, त्यासाठी हे मी मागवलं आहे. माझा तर विचार आहे की आजच लावून टाकायचं, पण बघू आज लावू का कधी लावायचं, देखेंगे, विचार विमर्श करेंगे इस पे. तुम्हाला हे प्रोडक्ट जर पाहिजे असले ना तर तुम्हाला कमेंट करत जा, कारण की कमेंट केल्याशिवाय मला कळणार कसं की तुम्हाला हा प्रोडक्ट बाय करायचा आहे. तर कमेंट करत जा, तुम्हाला मी लिंक टॅग करेल. आणि मला हे duster तर खूप जास्त आवडले आणि ह्याचा कलर पण असा आहे ना की थोडं बहुत ह्याला खराब बी झालं ना तेवढं दिसून येणार नाही, असं छान आहे duster, मस्तच आहे आणि अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे. गाईज, प्राईस पाहिजे असेल तर प्राईससाठी पण कमेंट करावी लागेल तुम्हाला, त्यामुळे तुम्ही कमेंट करा. काल आहे ना काही आम्ही बिछाना धुतला होता, म्हणजे जे ब्लँकेट्स गोधड्या वगैरे जे काय असतं ना ते स त्याला आम्ही बिछाना म्हणतो. तर ते सगळं धुवून घेतलं, म्हणजे सगळं नाही पण चार पाच धुवून घेतले होते. पण कशाचं काही एवढा पाऊस, तर दोन दिवसापासून हे सुकतंय पण काही सुके ना बाबा, एवढा पाऊस चालू आहे. त्यामुळे सगळ्या गॅलरीमध्ये असे कपडे कपडे आणि फायनली माझी माती तेवढी चाळून झाली होती. पण मला हे ना money plant आहे ना शिफ्ट करून घ्यायचं होतं दुसऱ्या ह्याच्यात, कारण की उन्हाळ्यामध्ये खराब झालं होतं. पण आता एवढी छान त्याची पानं एवढी मोठी मोठी झाली आणि प्लस ती खूप छान ग्रो करत आहे आणि त्याला जागा पुरत नाही, ती छोटी कुंडी झाली त्यासाठी आणि त्याची हाईट पण तेवढी वाढत नाही आहे, तिथल्या तिथंच ते पूर्ण असं जास्त फुल झालं आहे. त्यामुळे हे जे मी म्हणजे money plant असा गोल लावत होते ह्याला, पण ते काढून टाकते मी. मध्ये जे लावले नारळाचं पाईपला असं नारळाने केलेले त्याला कोटिंग दिदीन, तर ते मी आता काढून टाकते. आणि ह्या झाडाला ना थोडंसं मोठ्या बकेटमध्ये शिफ्ट करायचं ठरवलं, कारण की त्याची मुळं एवढे त्यांना बिलकुल पण असे स्पेस नाही होते, म्हणजे तेवढं होणारच नाही, एवढे सगळे money plant त्यामध्ये आता ग्रो झालेत. त्यामुळं आता मी हे आज आहे ना एवढं काम करून घेते.
दीदी तर एवढ्या मोठ्या प्लांट्स लवर आहेत ना, तर म्हणजे कोणताही सण असला ना ते एक नवीन प्लांट घेऊन येत होत्या. आता बरेचसे प्लांट त्यांनी त्यांच्या घरी घेऊन गेले, पण भरपूर असे प्लांट्स होते आणि आता पण आहेत म्हणा. आणि हे मध्ये जो पाईप लावलेला होता ना तो पण त्यांनीच तयार केला होता. म्हणजे पाईप त्याला नारळ वगैरे, नारळाचे जे असतात ना, फोडलेले नारळ जे असतात ना त्याचे जे श काय म्हणतात त्याला, मला काय म्हणतात ते आठवत नाही, तर ते सगळे कोट करून त्याला वायरनं गुंडाळून म्हणजे खूप द एक दीड तास त्यांनी त्याला मेहनत घेतली होती. फक्त काय तर money plant छान असं गोल गोल गुंडाळून घेण्यासाठी त्याला वेल जे वाढल्यानंतर, आणि ते छान ग्रो पण होत होतं. पण सध्या ते उन्हाळ्यामध्ये का बरं काय माहिती तेवढं खराब झालं. आणि मला ह्या कुंडीतून हे money plant करायला एवढं स्ट्रगल करावं लागलं ना, अक्षरशः ह्या कुंडीला पूर्ण असं चिटकून बसले होते, जे मुळं होते ना तर ते. पण आता काय माहिती पुढं काय होणार आहे का ते, कारण की ना जेव्हा आपण असं वाढत असलं ना झाड त्याच्या मुळांची जास्त नाही करायला पाहिजे, पण आता काय करू. आणि तुम्ही बघू शकता किती खतरनाक मुळं दिसते बघा, कसले मोठे झाले त्याची मुळं. म्हणजे झाडं जेवढं हाईट आहेत ना त्याच्यापेक्षा जास्त त्याची मुळं मोठी दिसतीये. तर मी काय केलं, ही बकेट तर यूज करतोच आम्ही, पण सध्या आहे ना म्हटलं आता ह्याला ना झाडासाठी यूज करून टाकते. मग जी माती मी चाळून घेतली होती ना ती ह्याच्या आता कामाला, ते सध्या एक्स्ट्रा माती तर नाहीच आहे, आता कधी तर गावाकडे गेलो तर घेऊन येता येईल, पण सध्या तर सगळी माती मी ह्या <laughs> झाडासाठी एका झाडासाठी संपवून टाकली, कारण की भरपूर मोठी बकेट आहे. म्हणजे जेव्हा पण आता म्हणजे मला गरजच पडला ना पडणार नाही आता ह्या मनी प्लांटला शिफ्ट वगैरे करण्यासाठी. काय झालं, दीदीकडे जे money plant होते म्हणजे त्यांच्या घरी, तर ते पण जसं हे खराब झालं होतं ना तसंच त्यांच्या इथे पण खराब झाले. तर त्यांनी मला सांगितले होते की एक दोन असे जे मुळापासून आहेत ना ते तेवढे रोप असे काढून ठेवू त्यातले. पण एवढं गोचामत झाली होती, एवढी मुळांची अशी गुंतागुंत झाली होती ना, ते काढायला पण एवढं स्ट्रगल करावं लागत होतं. त्यातलं मी मुश्किलनं एक छोटंसंच होतं, त्याचे खूप जास्त मुळं असं मोठं नव्हतं, तर त्यामुळे तेवढं मला एक जमलं काढायला. बाकी सग बाकीचे एवढे मुळं त्यांचे मोठे मोठे झाले होते, काही एक पण जमलं नाही मला काढायला. तर आता झालेले लावून पाणी टाकते, म्हणजे पूर्ण कोरडी माती टाकली ना मी, त्यामुळं असं पाणी टाकलं. आणि आता कोणतं पण म्हणजे झाडाचं एक जरी झाडाचं काम करायचं म्हणलं तर एवढी सगळी कामं तर वाढतातच. प्लस मला ही माती जी चाळून ठेवली होती ना त्याच्यामुळे हे गॅलरीमध्ये दोन तीन दिवसा दोन ते काय सहा दिवसापासून तसेच राडा होता. पण आज फायनली हे रिकाम करून झालो, पण तरी पण आहे ना ओल्या मातीमुळे थोडा चिखल चिखल फरशीला सगळा झाला होता. आणि आज उद्या आहे राखीपौर्णिमा, तर आज पिल्लू आणि पिल्लूची मम्मी म्हणजे ताई पण आलेले आहेत, तर मग चालू होते आलेलेच गप्पा गोष्टी.
वर कशाला येते ती? वर लपला जाऊन.
खाली लपलं तर शोधले असते तुला.
ही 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 शोधले नसते कधी बी. एक दिवस सापडला नसता त्यांना, वर लपलो असतो तो कुठं. एक दिवस गेला असता पूर्ण.
ती घर ना मीच बांधलंय, मला माहिती आहे कुठं लपायचं आणि कुठं नाही.
बघ
तू नाश
मुळकांडीमध्ये बी लपला असता ना, तिथून बी हुडकून काढले असते तुला.
आ काय
दाराच्या महाग एवढी एवढी सांद आहे ना अशी, त्याच्यात बी लपला असता तर तुला हुडकून काढले असते.
सगळी कहाणी माहिती आहे तुझी.
त्याने माझी ओढणी पांघरून असं कुब्बड घालून असं इथं कोपऱ्यात झाला गेला होता पूर्ण.
कुठल्या कोपऱ्यात?
पलंगवरच्या बेडवर.
ते कोपऱ्यात त्या खिडकीच्या.
हां, पण तुम्ही आलोच नाही. आणि मी बघितले तुम्ही खाली घरात आलतो, मी परत रिटर्न गेले, त्याला वाटलं आले. लईच अशी दोघं पण मामाले की लगे ॲक्टिंग करायला लागले. <laughs> म्हणलं नाही आले अजून.
कुठं आले हे? आले आले की हे काय?
अरे मी वरती नाही आले, मी सकाळी मी सकाळीच आईच्या घरातून गेलते तिकडं. मी इथंच होते रात्री.
तरी लय लवकर आणलं बाई. आता वाजले संध्याकाळची सहा आणि आता आम्ही चाललोय बाहेर. आम्ही म्हणजे ताई, पूजा ताई आणि मी चाललोय. राखी घ्यायची होती काही आणि काही एक दोन गोष्टी घ्यायच्या होत्या त्यासाठी. आणि ताईचं आणि माझं असं आहे ना की आम्ही गेलो ना तर आम्ही जातो फक्त एक किंवा दोन गोष्टी घेण्यासाठी, पण बघायच्या आम्हाला पाच पन्नास गोष्टी असतात की आम्हाला पन्नास शंभर अशा गोष्टी नुसतं बघूनच आम्हाला हे बघायचं ते बघायचं, इथं इथे काय तिथे काय, ह्या गोष्टी करायला खूप जास्त आवडतात. तर आज तर आमची मजाच आहे फुल ऑन, कारण की खूप जास्त गर्दी मार्केटमध्ये आणि एक से बडकर एक, म्हणजे एवढ्या सुंदर सुंदर अप्रतिम राख्या होत्या ना की कोणती घेऊ कोणती नाही असं कन्फ्यूज चालू होतं. मला तर एकच राखी घ्यायची होती, त्यात पण मी खूप जास्त कन्फ्यूज होते. आणि बघा ना किती सुंदर सुंदर राखी आहे आणि मार्केटमध्ये तर खतरनाक गर्दी दिसतीये. पण तरी पण आम्ही किती तीन तास तर होतो मार्केट, म्हणजे एवढा उशीर झा उशीर झाला आम्हाला, तीन तास नाही अडीच तास होतो. साडेआठ वाजले आम्हाला घरी जायला. साडे साडेआठ नंतर आम्ही स्वयंपाक सुरू केला. म्हणजे बघा तुम्ही किती उशीर केलो आम्ही. आणि एवढे सुंदर सुंदर कानातले होते. आणि मी तर इयरिंग्स लवर, म्हणजे कानातले लवर आहे, म्हणजे मला खूप जास्त कानातले आवडतात. मी घालते नाही घालते तो प्रश्न बाजूला राहिला, पण मी घेते म्हणजे घेते. तर मी इथं पण आहे ना एक दोन इयरिंग्स घेतले आणि सेल होता, तर सेलमध्ये ताई आणि मी जाणार नाही असं होऊ शकत नाही. आता हे बघायचं इकडे तिकडे फिरायचं, त्यात तर खूप वेळ गेला. आणि त्यातल्या किचन पण घ्यायचं होतं ताईला आणि ते पण नावाचं, तर ते लिहायला आणि सुकायला वगैरे त्याला वेळ लागतो, तर तिथं थोडासा वेळ लागला. नंतर आम्ही आलो घरी. आता उशीर झाला होता तर मी आल्या आल्या पहिले सगळ्यात आधी कुकर लावलं, कारण की कुकर म्हणजे भात लावला आणि नंतर मग डाळला फोडणी द्यायला घेतली, कारण की आता सिम्पलच जेवण बनवणार आहे, जे संध्याकाळी ऑलरेडी उशीर झाला आहे.
तर मग फोडणी देऊन टाकते, दोन्ही गॅस बिझी बिझी करून टाकते. नंतर मग किचनवरचा जो पसारा आहे, पसारा मीन्स फक्त आहे ना जे भांडी घासली आहेत ना तर ती सगळी तशीच ठेवलेली होती. म्हटलं आता हे रिकामं करायला झाले ना तर पूर्ण खूप उशीर होऊन जाईल. त्यासाठी मी सगळ्यात आधी थोडंसं प्रिपरेशन करून घेतलं स्वयंपाकाचा अर्धा, म्हणजे दोन्ही गॅस बिझी होऊन जाईल तोपर्यंत मला वेळ मिळेल किचन म्हणजे किचन रिकामं करण्याचा. त्यासाठी मी इकडे डाळला फोडणी दिली, दुसरीकडे भात लावला आणि नंतर मग भांडी लावायला सुरुवात केली. आजचा दिवस तर मस्तच गेला, खूपच छान गेला आणि उद्याचा दिवस पण मस्त जाणार आहे, कारण की उद्या आहे रक्षाबंधन. तर आहे ना राखी पौर्णिमेचा पण ब्लॉग तुमच्यापर्यंत लगेच येईल, म्हणजे उद्या तर कदाचित येईलच. सो चला फ्रेंड्स, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा प्लीज, आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण आपल्या रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care friends.